नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. काल स्वर्गीय अजितदादांना मी माझ्या काव्यातून भावपूर्ण काव्यांजली अर्पण केली. आज त्याच विषयावरील दुसरी कविता मी आपणासमोर सादर करतोय. कुठलंही मृत्यू हे अंतिम सत्य असलं, कोणताही मनुष्य जाण्यासाठीच जन्माला आलाय, परंतु त्याची वेळ योग्य हवी. आणि म्हणून मी आज ही दुसरी कविता माझी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे दादा गेले पुढे काय. दादा गेले पुढे काय या कवितेला आज दैनिक दिव्य लोकप्रभानं पहिल्या पानावर प्रसिद्धीही दिलेली आहे. तीच कविता मी माझ्या चॅनलवर सादर करीत आहे. ऐकूया दादा गेले पुढे काय. बापासारखं काळीज गेलं अनेकांची गेली माय. बापासारखं काळीज गेलं अनेकांची गेली माय. सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय. सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय. पक्षाची मर्यादा सोडून तुमचं अनेकाशी नातं होतं. पक्षाची मर्यादा सोडून तुमचं अनेकाशी नातं होतं. विकासाचा खरा अर्थ असलेलं तुमचं अर्थ खातं होतं. मागे आता निस्सत्व दुधावर कशी दाटून येईल साय. मागे राहिलेल्या निस्सत्व दुधावर कशी दाटून येईल साय. आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय. बारा वर्षापूर्वी मुंडे साहेबांनी अशीच अचानक साथ सोडली. बारा वर्षापूर्वी मुंडे साहेबांनी अशीच अचानक साथ सोडली. त्यांच्या पश्चात पंकजाताईंनी सर्व उणीव भरून काढली. आता स्वप्नातही कल्पना नसताना तुम्ही म्हणालात बाय बाय. आता स्वप्नात ही कल्पना नसताना तुम्ही म्हणालात बाय बाय. आणि सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय. राज्याचं केवढं मोठं दुर्दैव, चांगला नेता जात आहे. महाराष्ट्राचं केवढं मोठं दुर्दैव, चांगला नेता जात आहे. राहिलेल्या बऱ्याच नेत्यांच्या मनात इथे फक्त जात आहे. अजून एकदा ओळ ऐका. राहिलेल्या ने राहिलेल्या बऱ्याच नेत्यांच्या मनात, सगळ्या म्हणत नाही मी, राज्याचं केवढं मोठं दुर्दैव, चांगला नेता जात आहे आणि राहिलेल्या बऱ्याच नेत्यांच्या मनात इथे फक्त जात आहे. सध्या मागे असणारे एकमेकाचे ओढतात पाय. सध्या मागे असणारे काही एकमेकाचे ओढतात पाय. आणि सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय.
आपलं माणूस घरात नसलं की गोड घास कडू लागतो. आपलं माणूस मनात आपलं माणूस घरात नसलं की गोड घास कडू लागतो. पहाडासारखा माणूस गेल्यावर सह्याद्रीही रडू लागतो. लोक दारात रडत बसलेत, कुणाकुणाला म्हणावं जाय. घरचे विचारायलेत, दादा लोक दारात रडत बसलेत, कुणाकुणाला म्हणावं जाय. आणि सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय? कितीही दुःख केलं तरी मृत्यू अंतिम सत्य असते. कितीही दुःख केलं तरी मृत्यू अंतिम सत्य असते. आणि सोबत आपल्या जीवनात केलेले चांगले वाईट कृत्य असते. आहे का नाही? बरोबर कोणाच्या काहीच येत नाही, कितीही कमवा, सोबत येतं ते फक्त कर्म. धनानी भूमौ पशवस्य गोष्ठे कांता गृहद्वारी जनस्मशाने देहश्चितायाम परलोकमार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकः. असं संस्कृत सुभाषित आहे की प्रत्येक जाणाऱ्या जीवाच्या सोबत फक्त त्यानं केलेल्या कर्माचं गाठोडं असतं. आणि म्हणून कितीही दुःख केलं तरी मृत्यू अंतिम सत्य असते. सोबत आपल्या जीवनात केलेले चांगले वाईट कृत्य असते. तुमच्या माघारी तुमच्यासारखं खंबीर नेतृत्व होईल काय? तुमच्या माघारी तुमच्यासारखं खंबीर नेतृत्व होईल काय? आणि सगळ्यांच्या पना मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढं काय? सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, दादा गेले पुढे काय? धन्यवाद. कविता आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल.